मित्रांनो, पाहू शकता, आत्ताच मी माझ्या शेतात आलतो आखाड्यावर. तर माझा हा पत्र्यांचा बैलांसाठी बनवलेला गोठा आहे. या गोठ्यामध्ये एक कोबरा नाग हा भला मोठा मेंढक गिळत होता. नाग वयाने छोटा आहे आणि मेंढक मोठा आहे. आणि तुम्हाला मी दाखवलं व्हिडिओमध्ये, त्याच्या अगोदर मी 10-20 सेकंदांना बघितलं आणि हळूच मोबाईल चालू केला. त्याला कळालं मी इथं आलेलं, त्यानं मला बघितलं. नंतर तो हळूच या ठिकाणी जाऊन बसला. तुम्हाला दाखवत आहे. तुम्हाला दिसत आहे का? दाखवतो. हां, तर मित्रांनो, हा कोबरा आहे. हा जीभ काढत आहे. तुम्ही बघू शकत असाल. आणि मित्रांनो, आत्ताच त्याने त्याचं तोंड उघडलं होतं.
हे मित्रांनो, त्याची जीभ, हा जीभ काढत आहे. तर मित्रांनो, आपण एक 5 मिनिट वाट पाहूत, तो पुन्हा येतो का. नाग आहे मित्रांनो, आणि आपण बघू तो पुन्हा येतो का. या मंडप, या बेंडूक आहे या ठिकाणी आणि या बेंडकाला गिळण्यासाठी तो पुन्हा येतो का बघूत. आपण 5 मिनिट लांब उभं राहू.
आता लक्ष द्यायचं. त्या हॉस्टेलला रस्ता की गाडी?
मुरलीवाला हौसला.
स्टिक.
मोबाईल घे, आपला मोबाईल घे. तुझा मोबाईल घे.
शूटिंग चालू आहे का?
अरे वा, शूटिंग बाकी पडेल नाही.
पायाकडे ध्यान ठेव, लांब ठेव.
याच्यापाशी काय खाली हे असते काळा ते इकडून इकडून काही खालून नाही, इकडून वरून नाही नंतर.
मध्ये जाय, बाहेर नको.
जाई ना.
कळलं काय बंद आहे म्हणून मध्ये जाय ना दादा, जाऊ नको, दुसरं खराब करायला.
तांबडा आहे कोण हे?
सोमवार आहे ना?
सोमवार आहे. नागेश्वर आहे, नागेश्वर.
नाग दादा.
झोपाडतं नाही त्याला.
सापाला पिशवीत पॅक केलेलं आहे आणि बेंडूक या ठिकाणी आला आहे.
बेंडकाचा श्वास चालू आहे, पण एक 5 ते 10 मिनिटामध्ये बेंडूक मरू शकतो. याला मुंग्या पण लागलेल्या आहेत. मुंग्याने सुरू केलं आहे याला खायला. नाग विषारी कोबरा असल्यामुळे हा बेंडूक वाचणार नाही. एक 5 ते 10 मिनिटामध्ये बेंडूक मरणार. थोडा श्वास चालू आहे. तर हा माझा शेतातील आखाडा आहे आणि आता आपण नाग पकडला तो या छोट्या गोट्यात पकडला. तर शेतकरी मित्रांनो, कधी सापापासून सावधान राहिले पाहिजे. ज्या अडगळीच्या ठिकाणी आपण हात घालतो त्या ठिकाणी विचार केला पाहिजे की गड्या या ठिकाणी साप असू शकतो. अशा घरात वगैरे गोठ्यात जे आपले शेतातील पाने, मातूल, पकड, विळा, कुऱ्हाड, ज्या आपण पेटी असेल काहीतरी, ज्या कोपऱ्यात कुठे बी झाकून ठेवतो, कारण शेतातला जे पसारा असतो तो आपण फारीखाली वगैरे पिशवीखाली कुठेही झाकून ठेवतो. त्या ठिकाणी घेते वेळेस एक वेळेस नक्की विचार करायचा, गडी या ठिकाणी साप असू शकतो, डायरेक्ट हात घालायचा नाही. आणि कधीही साप चावल्याच्या नंतर कधीही मांत्रिक आणि तांत्रिकाकडे जायचं नाही, कारण तुम्ही पाहू शकता एक 8-15 दिवसाखालीच एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. आपल्या भारत देशामधील एक असा मोठा sarpmitr मानला जाणारा, जो यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम याच्यावर फेमस आहे, मुरलीवाला होसला, त्यांनासुद्धा कोबरा चावला होता आणि ते पण हॉस्पिटलमध्ये गेले होते. जेव्हा मलासुद्धा एकदा कोबराची बाईट झाली होती 3 वर्षापूर्वी, तेव्हा मी पण हॉस्पिटलमध्येच गेलो होतो. त्यामुळं कधीही नाग, परड, मण्यार असे विषारी साप चावल्याच्या नंतर कधीही मांत्रिक आणि तांत्रिकाकडे जाऊन आपला वेळ वाया घालू नका, कारण जो साप चावल्यानंतर वेळ महत्त्वाचा असतो. डॉक्टरांसाठी वेळ महत्त्वाचा असतो. त्यामुळं कधीही वेळ वाया घालायचा नाही.
जेवढा वेळ आपण डॉक्टरांना देईल तेवढं आपला जीव वाचवण्यात त्यांना यश मिळतं. त्यामुळं मांत्रिक आणि तांत्रिकाकडे जाऊन जे पांडाळे असतात, मंत्र मारून आपलं विष उतरतात, त्यांच्याकडे जाऊन वेळ वाया घालू नका, तुमचा जीव धोक्यात येऊ शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.